नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी nature care fertiliser marketing officer Rishikesh Gonde. मी आज अभिजित खरात यांच्या मिरच्या प्लॉटमध्ये आलोय. सांगायचं तात्पर्य असं झालं की त्यांनी पहिला काकडीचा प्लॉट त्यांचा एक महिन्या अगोदर, आता जी हार्वेस्टिंग झाली काकडीच्या प्लॉटला त्यांच्या निमेटोडचा प्रॉब्लेम होता, निमेटोड आणि मर वगैरे प्रॉब्लेम होता काकडीच्या प्लॉटला. तर त्यावेळेस त्यांना मी कृषी WMF आपलं विल्ट मॅनेजमेंट फॉर्म्युला हे दिलं. तर त्यांना ते आलेले रिझल्ट आपण त्यांना विचारू कसा काय फरक पडला. निमेटोडच्या पूर्ण गाठी तयार झाला, तर निमेटोड रिकवर झाला पूर्ण. त्यांचा मला पुन्हा असा पूर्ण एक जबरदस्त रिझल्ट 8 दिवस होता आम्हाला. तर ते सांगायसाठी मी सत्य सांगतो की WM कसे रिझल्ट कसे देत आहेत. अभिजित भाऊ, आपण नाव वगैरे सांगेल.
नमस्कार, माझं नाव अभिजित खरात, कुंभे पळसिंदखेड, जिल्हा जालना, तालुका जालना. माझा मोबाईल नंबर 7666988056. मी काकडीला WMF हे पोलन बंद झाल्यानंतर वापरलं होतं.
ओके.
तर पोलन 2 दिवसांना बंद झाल्यानंतर सर्व काकडी सुकली. नंतर सोडल्यानंतर 5व्या ते 6व्या दिवशी पूर्ण प्लॉट रिकवर झाला.
रिकवर झाला पूर्ण, आहे ना?
रिकवर झाला. नंतर बुरशीनाशक दिले होते. नंतर प्लॉट सगळा व्यवस्थित झाला होता. डबल फ्लॅशसाठी चालू करण्यासाठी असं, हा, रिकवर झाला.
पूर्ण माझं शेतकऱ्यांना हे सांगणं आहे की आता सध्याच्या कंडिशनला खूप पाऊस चालू आहे. हे पाऊस चालू असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहे, सर मिरचीचा प्लॉट मर लागते, उबाळ लागते, निमॅटोडचा प्रॉब्लेम येतोय. त्याच्याकरता नेचर केअर कंपनीचा WMF हा एकदम जबरदस्त पर्याय उपाय आहे सर्व शेतकऱ्यांनी त्यांनी वापरावी. त्यांना 8 ते 10 दिवसात त्यांना त्यांना रिझल्ट येत आहे शेतकऱ्यांना. मागे आपण काकडीचा प्लॉट केला, पूर्ण पाण्यात प्लॉट होतो, एक नंबर ग्रीनरी तुम्ही बघितला होता ना सांगली साईडचा पूर्ण.
हो, बघितलं बघितलं.
तसं त्यांचा काकडीचा प्लॉट होता पूर्ण. तर मी मागे आलो त्या टायमात पूर्ण वेटिंग होता. आता त्याच्या हार्वेस्टिंग आहे प्लॉट पूर्ण. तर त्यांनी WM वापरला, एकदम जबरदस्त झाला शेतकऱ्यांना. निमॅटो सुद्धा कव्हर झाला, निमॅटोड मर. ते आपलं WM जे प्रोडक्ट आहे त्या ट्रायकोडर्मा, बिवेरिया, मेटारायझम, पॅसोलोमायसिस हे सर्व घटक आहे, सर्व बॅक्टेरियाचा कल्चर आहे त्यात. ते कल्चर सोडल्यानंतर एकदम जबरदस्त येत आहे शेतकऱ्यांना. आता त्यांचा मिरच्या प्लॉट आहे, मिरच्या प्लॉटला मी आज त्यांची व्हिजिट दिली. त्याला आपण आता पृथ्वी 1034 आणि CMB याचा डोस दिला आहे. शेतकरी वापरणार आहे, त्यांना आल्यानंतर पुढे बघू रिझल्ट कसे आहे त्यांना काय तर.
ओके, धन्यवाद.